जुने सिडको नाशिक येथील श्रीकृष्ण मंदिर चौक परिसरातील काँक्रिटीकरण कामाचा भूमिपूजन सोहळा उत्साहात पार पडला. शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे हे काम मंजूर झाले. या कामाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम पूर्ण जोशात आणि नागरिकांच्या उत्स्फूर्त उपस्थितीत भूमिपूजन तसेच कुदळ मारून कार्यक्रम पार पडला. या भूमिपूजन सोहळ्यास उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, रामजी रेपाळे साहेब यांचे विशेष सहकार्य लाभले. या कामाची माहिती देत शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांनी मनोगतात व्यक्त केले.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब व आपले लाडके पालकमंत्री माननीय दादाजी भुसे साहेब यांच्या सहकार्याने आज प्रभाग 24 मध्ये आपण बघू जी काही विकासाची गंगा वाहत आहे की 3 वर्ष आले प्रशासकीय यंत्रणा असताना नगर विकास कडून जो काही निधी मिळतोय त्यामधून आपण प्रभाग 24 मध्ये बघू की जे कामांचे म्हणजे जे काही कामं चालू आहेत पूर्ण नाशिक शहरामध्ये कुठेही कामं चालू नाही, फक्त प्रभाग 24 मध्ये कामं चालू आहे. तर मी त्याबद्दल सुद्धा शिवसेनेच्या सर्व नेत्यांचे आभार मानतो. व त्यांनी जो काही असा निधी दिलाय त्या निधीमधून गेल्या 20 ते 25 वर्षापासून जे काही लोकांची मागणी होती की कॉन्क्रिटीकरण व्हायला पाहिजे किंवा रस्ते चांगले व्हायला पाहिजे, पेवर ब्लॉक बसले पाहिजे, दुतर्फा त्याला पेवर ब्लॉक असतील किंवा पावसाळी गटर असेल, या सगळ्या सुविधा व्हायला पाहिजे, त्या दृष्टीने चांगला असा निधी प्रभाग 24 मध्ये उपलब्ध झालाय. आज या श्रीकृष्ण मंदिराच्या येथे पूर्ण चौकाचं कॉन्क्रिटीकरणाचं उद्घाटन आज येथील सर्व ज्येष्ठ नागरिक असेल, सर्व माता भगिनी असतील, सर्व बालगोपाळ असतील, या सगळ्यांच्या उपस्थितीत आज पार पडलाय. आज येथे सर्वजण जे उपस्थित झाले त्याबद्दल परत एकदा सगळ्यांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच परिसरातील महिलांनी आणि पुरुषांनी प्रवीण बंटी तिदमे यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांना आणि विकासाच्या दिशेने सुरू असलेल्या गतीला भरभरून प्रोत्साहन दिले आणि उत्स्फूर्तपणे त्यांचे अभिनंदन केले.
या ठिकाणी गोपालकृष्ण चौक येथे आज काँक्रिटीकरणाचं उद्घाटन झालं. या माध्यमातून सांगू इच्छिते की शिवसेनेतर्फे आज आमचे नगरसेवक बंटीभाऊ तिदमे प्रभाग क्रमांक 24 मध्ये कुठल्याही गोष्टीची खंत त्यांनी आम जनतेला ठेवलेली नाहीये. तसं जर बघायला गेलं तर सिडकोमध्ये खरंच विकास नव्हता. आज 25 वर्षापासून मी बघत आले, पण रस्त्यांची दुर्दशा असेल किंवा ड्रेनेजची दुर्दशा असेल, ही दुर्दशा अगदी आम्हाला बघवत नव्हती. म्हणजे बरेचसे नगरसेवक निवडून आले, पण बंटी भाऊ जसे आले या पंचवार्षिक मध्ये आज 7 वर्ष होत आले, त्यांचा कार्यकालही संपला होता, तरी पण आज त्या माध्यमातून शिवाजी चौक असो, शॉपिंग सेंटर असो, सावरकर चौक असो, तुळजाभवानी चौक असो, आज प्रभाग क्रमांक 24 मध्ये आज त्यांनी जी ज्योत पेटवली की खरोखर विकास म्हणजे आज एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आज ह्या क्रांतीची ज्योत पेटवल्या गेली आणि खरोखर रस्ते, ड्रेनेज जे काही कामं असतील, सावरकर चौक असो किंवा शिवाजी चौक असो, या माध्यमातून पूर्व सिडको आज प्रभाग क्रमांक 24 अगदी त्यांना धन्यवाद देते. आणि खरोखर बंटी भाऊ नगरसेवक म्हणून बिनविरोध आजच मी सांगू इच्छिते की जनतेच्या मनामनात तुम्ही घर केलंय. जनतेला काय पाहिजे असतं? एक काम पाहिजे असतं, पाणी, ड्रेनेज ह्या सुविधा पाहिजे असतात. आणि ही सुविधा जो नगरसेवक आमच्या घराघरात माता भगिनींची जाणून घेतो त्याला म्हणता आमचा जनतेचा नगरसेवक.
श्री बंटी भाऊ, अनेक मतदारांनी त्यांच्याबद्दल गुणगौरव गायलाय. प्रभाग 24 तर त्यांनी अतिशय भरभराट केलेली आहे, कायापालट करून टाकलाय. साईबाबांचा आशीर्वाद तर बंटी भाऊंच्या मागे आहेत, तुमच्या सर्वांचा व आपल्या सर्वांचा पाठिंबा आहे. येत्या आगामी निवडणुकीमध्ये, महापालिका निवडणुकीमध्ये बंटी भाऊ फक्त नगरसेवक न राहो की नाशिक शहराचे महापौर देखील हो आणि पूर्ण शहराची त्यांना विकास करायची संधी मिळो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज इथे आपण सगळेजण उपस्थित आहात. सर्वप्रथम मी आपले परिसरातील माननीय नगरसेवक श्री बंटी भाऊ तिदमे यांचे आभार मानतो. यांच्या अथक प्रयत्नांमुळे, जसं त्यांनी सांगितलं की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, दादा भुसे साहेब असो, सर्वांच्या सहकार्यातून आज आपल्या परिसरात कॉन्क्रिटीकरणाचा शुभारंभ आज आपल्या इथं झालेला आहे. याचं महत्वाचा सिंहाचा वाटा प्रवीण भाऊ तिदमेंचा आहे. यांच्या प्रयत्नांमुळे आज हे सगळं शक्य होतंय. गेल्या काही वर्षापासून आपण इथे परिसरातील नागरिक समस्यांना तोंड देत होतो. आपल्या रस्त्याचं इथे विद्रुपीकरण झालेलं होतं, खड्डे पडलेले होते, पावसात पाणी साचायचं खड्ड्यांमध्ये, तिथे मच्छर व्हायचे, आरोग्याचे प्रश्न निर्माण होत होते सगळे. पण या सगळ्यांना तोडगा म्हणून प्रवीण भाऊंनी आज जे कार्य केलेलं आहे त्याच्याबद्दल मी श्रीकृष्ण ज्येष्ठ सांस्कृतिक शैक्षणिक मित्रमंडळ व जय बजरंग युवक मित्र मंडळातर्फे त्यांचे आभार मानतो आणि भावी वाटचालीसाठी.
यावेळी रोहित कुलकर्णी, शिवसेना मध्यवर्ती कार्यालय प्रमुख शरद नामपूरकर, उपमहानगर प्रमुख राजेंद्र मोहिते, विभाग प्रमुख इसाक शेख, सविता जाधव, मीरा घोडके, नंदा रावळे, वैशाली देशपांडे, जाधव मावशी, ताजनपुरे मावशी, वैशाली जवाडे, विजया घोलप, हिंदवी घोडके, इंदरचंद भंडारी, विठ्ठल शेलार, दत्तात्रय देसाई, भालचंद्र भांगळे, सुनील निकम, हेमंत कोठारी, प्रशांत घोडके, ऋषिकेश निकम, सुनील निकुम, अण्णा मटे, विवेक देसाई, प्रतीक पालकर, आशुतोष पालकर, सुजित जैन, योगेश साळी, गिरीश थोरात, राजू हिरे, निखिल धांडत, अरविंद वडिले, अविनाश धवळे, शाखाप्रमुख दुर्गेश चौधरी, आदित्य माळी आदी उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केला आणि यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.